vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणात दररोज नवनवीन माहिती समोर येत असून यामध्ये हगवणे कुटुंबाच्या अडचणीत वाढ झाली आहे. वैष्णवीची नणंद करिश्मा हगवणे हा संपूर्ण कटाची सूत्रधार असल्याचं आता तपासातून स्पष्ट होत आहे. वैष्णवीचा छळ करण्यात तीच आघाडीवर होती आणि संपूर्ण कट करिश्माचाच असल्याचं आता समोर येत आहे. या संपूर्ण प्रकरणात तिनं निलेश चव्हाणचा वापर करून घेतला, त्यामुळे निलेश चव्हाणला यात सह आरोपी करण्यात आलाय. तर करिश्मा हिनं शशांक आणि वैष्णवीचा लग्नाचा कट नक्की कसा रचला, संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Modern Media. वैष्णवी आणि शशांक यांचं लग्न म्हणजे एक कट होता. वैष्णवीच्या कुटुंबाकडून पैसे उकळण्यासाठी हा संपूर्ण कट शशांकची बहीण करिश्मा हगवणे हिनं रचल्याचं पोलीस तपासातून आता स्पष्ट झालंय. वैष्णवीच्या वडिलांची आर्थिक परिस्थितीचा संपूर्ण अंदाज घेत करिश्मानं शशांकला वैष्णवीशी प्रेमसंबंध ठेवण्यास सांगितलं होतं. वैष्णवीला हगवणे कुटुंबाची सून करून घेण्यासाठी करिश्मानंच शशांकला वैष्णवीसोबत लग्न करण्यासाठी बळजबरीनं तयार केल्याची नवी माहिती आता समोर येते. वैष्णवीच्या वडिलांची आर्थिक परिस्थिती उत्तम असल्याचं करिश्मानं माहिती करून घेतलं होतं. वैष्णवीच्या कुटुंबाकडून लग्नात चांगला हुंडा मिळू शकतो याची खात्री पटल्यावरच करिश्मानं तिचा भाऊ शशांकला वैष्णवीशी लग्न करण्यास सांगितलं. त्यानुसार वैष्णवीच्या वडिलांनी लग्नात 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी गिफ्ट म्हणून दिली. लग्नानंतर वैष्णवीच्या वडिलांनी शशांकला अधिक महिन्यात सोन्याची अंगठी, 1.5 लाखाचा मोबाईल सुद्धा दिला होता. सांगायचं म्हणजे वैष्णवी आणि शशांकचं लग्न झाल्यानंतर करिश्मानं तिच्या वहिनीचा म्हणजेच वैष्णवीचा छळ सुरू केला होता. माहेरच्यांकडून पैसे आणण्यासाठी तिला सतत त्रास दिला जाऊ लागला होता. पुढे वैष्णवीच्या माहेरच्यांना धमकावण्यासाठी करिश्मानं सह आरोपी निलेश चव्हाणचा वापर केला होता. त्यामुळे प्रकरणातील निलेश चव्हाणचा सहभाग देखील यातून स्पष्ट झालाय. त्यामुळे पोलिसांनी त्याला सह आरोपी केलाय. तर शशांकच्या लग्नाच्या माध्यमातून हगवणे कुटुंबानं वैष्णवीच्या माहेरच्यांकडून मोठ्या प्रमाणात पैसे उकळले होते. वैष्णवीच्या वडिलांना लग्नानंतर 1.5 कोटी रुपयांचा खर्च करावा लागला, पण लग्नात एवढा सगळा हुंडा देऊनही वैष्णवीचा छळ होत राहिला. त्यातही वैष्णवीची नणंद असलेली करिश्मा तिचा अतोनात छळ करत होती आणि याच सासरच्यांकडून होत असलेल्या छळाला कंटाळून वैष्णवीनं जीव दिल्याचं समोर आलं होतं. पण वैष्णवीच्या आत्महत्येनंतर करिश्मानंच तिचं बाळ निलेश चव्हाणकडे सोपवलं होतं. वैष्णवीचे कुटुंबीय बाळ आणण्यासाठी चव्हाणच्या घरी सुद्धा गेले होते, पण निलेश चव्हाणनं त्यांना बंदुकीचा धाक दाखवला असा आरोप वैष्णवीच्या कुटुंबियांनी म्हणजेच कसपटे कुटुंबियांनी केलाय. त्यामुळे या प्रकरणात पोलिसांनी निलेश चव्हाणला सह आरोपी केलाय. तो सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि मॉडर्न मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका.